सुधीर पवार काय आला असतं का?
काय बोलतात त्याला?
हा काय बोलतात काय सांग, काय झाला?
पाच आला.
पचका आला आमचा पचका. आम्ही एवढ्या लांबून आलो, बत्तीस किलोमीटर लांबून आलो.
पंक्चरच भेटत नाही, टेन्शन आलंय, पंक्चर भेटत नाही तर.
मग काय इकडं बघा कशी आमची गँग धावतंय पलटण. आता धबधबा तर नाही बघायला भेटला, यांच्या उऱ्या तर बघायला भेटल्या. बघा कसा धावतान बघा कसा वांडराव, काय रे वांडराव माझ्या. तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपले सर्वांच्या आपल्या हर्षल पवार व्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आणि आज बरेच दिवसातून मी चाललोय फायनली झेनिथ waterfallला. तर भरपूर दिवस झाले कुठे गेलो नाही. तर माझे छोटे छोटे सबस्क्रायबर आहेत, बच्चे मंडळी आहेत ते सर्व, तर ते नेहमी बोलतात का दादा ब्लॉग कधी टाकशील, ब्लॉग कधी टाकशील. तर फायनल मी आज ब्लॉग बनवतोय आणि इथून पुन्हा आता ब्लॉग कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करीन. तर आता चाललोय waterfallला. तर जास्त उशीर करत नाही, तिकडे सुधीर पवार माझी वाट बघतोय. तर तो आणि मी आज दोघेच जण आहेत आणि दोघे जण आज आम्ही जाणार आहे झेनिथ waterfallला. तर नक्कीच झेनिथ waterfallचा व्लॉग नक्कीच चांगला होईल. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा मित्रांनो. आणि आता आम्ही निघतोय झेनिथ waterfallला, तर चला निघूया. फायनली माझा पार्टनर निघालाय सुधीर पवार शेठ. कालच त्यांनी बाटाची नवीन चप्पल घेतली, आज तिचा इस्तेमाल चांगल्या ठिकाणी जाण्यासाठी करतोय. तर मग किती दिवसातून आपण चाललोय? नाही तुम्ही जाऊन आला आता कर्नाळ्याला, मीच भरपूर दिवसातून निघालोय. तर इकडे बघा शेताचा मस्त नजारा आहे, शेत लावणी झालेली आहे सर्वांची. आणि आता निघत आहोत आम्ही खोपोलीसाठी रवाना होत आहोत. तर मित्र आपल्याला एक काम लावलंय मम्मीने, शेंगदाणे घरी घेऊन जायचे, ते देऊन जाऊ. चला तर आमचा प्रवास इथून सुरू झालेला आहे. तर मित्रांनो घरातून निघालो, पाऊस नव्हता आणि जो आता पाऊस लागला आम्हाला शेडुंग टोल नाक्याच्या पुढं भिंगारवाडीच्या इथं आम्ही थांबलो. तर आता आम्ही काही काल दिमाशी रेनकोट आणले ते आता पिशवी आम्ही घालतो आणि निघता होतो इथनं. पाऊस लागला, जाम जोरात पाऊस आला. आता आम्ही इथून रेनकोट घालणार आणि परत निघू, कारण की थांबलो तर टाईम होईल.
तर मित्रांनो, घरातून निघालो तेव्हा अजिबात पाऊस नव्हता आणि तसा आम्ही गाडीवर बसलो तसा आमच्या पाठीशी पाऊस आला. तर आता आम्ही टोलनाक्यावर आलो. टोलनाक्यावरून पुढं भिंगारवाडी गावाच्या इथं थांबलो, कारण भरपूर जोरात पाऊस आलाय. तर आता आम्ही रेनकोट घालतो. काल आम्ही मस्त दीडशे का माल लाया था डीमार्ट से. बघू ते कसा वाटतंय घालून, इस्तेमाल करून. मस्त आहे बघा पॉकेट रेनकोट. तो आता घालू आम्ही आणि इथून आमचा पुढचा प्रवास होईल. आणि माझ्या मोबाईलला पाण्यापासून धोका आहे, कारण मागचा माझा नवीनच मोबाईल पाण्यामध्येच खराब झाला. तर नवीन हा मोबाईल घेतला आणि त्यातून हा पहिला व्लॉग शूट करतोय मी नवीन मोबाईलमध्ये. तर बघू आता या मोबाईलची कशी क्लिअरिटी दाखवते. आता हे घालतो आणि निघतो. चला बघू आजचा ब्लॉग कसा होतोय नक्की. घाल रे. हो नाईस. चलो पोच पोती घातलेली आहे. जर मना घालू दे आता, बघू दे कसं असतं.
असं आहे.
पिशवी वेगळी असते का? दीडशे.
एकशे एकोणपन्नास.
एक रुपये कमी दीडशेला. मजा आहे का नाही मिळून? हे पहिल्यांदा रेनकोट असं वापरतोय. वा नाईस ब्रो, अभी मजा आएगा ना गुरु.
करू का?
सुधीर पवार काय आला असतं का?
काय बोलतात त्याला,
हा काय बोलतात काय सांग, काय झाला?
पाच आला का पचका
हा पाव पचका. आम्ही एवढ्या लांबून आलो, बत्तीस किलोमीटर लांबून आलो आणि झेनिथ वॉटरफॉलच्या इथं खाली पायथ्याच्या गावात आहेत आम्ही, तिथं पोचलो.
पचका झाला.
पण काय झालं आहे, इथं वॉटरफॉल आहे बंद, शासनाने तो बंद केलेला आहे पर्यटकांसाठी. तर हे दादा आहेत इथेशी, त्यांना इथेशी ठेवले लक्ष ठेवायला, ते जाऊन नाही देत कोणालाच, ते बोलतात बंद आहे. आणि इथं नोटीस पण लावलेली आहे बघा, सूचना आहे. तर प्लीज कोणी येणार असेल माझे व्हिडिओ बघून तर येऊ नका, कारण की इथं वॉटरफॉलवर जाण्यासाठी सूचना डायरेक्ट तहसीलदार ऑफिसमधूनच काढलेल्या आहेत त्यांनी. तर वॉटरफॉल बंद आहे आणि आमचा झाला आहे पचका. आता आम्ही दोघं जण आता इथं विचारून बसले का काय करायचा, मोठपणा करून निघले हो घरशी. ब्लॉग कंटिन्यू कसा करायचा आता, ब्लॉग पूर्ण करायचा कुठं? तर झेनिथ वॉटरफॉल बंद आहे. आता बघू, आता इथे बसल्या बसल्या मीटिंग होईल आमची आणि बघू कुठं जायचा काय. अरे मग तुम्हाला इथूनच खालून झेनिथ waterfall दाखवतो, पण तिथं गेल्यावर एकदम भारी नजारा आहे, एकदम भारी आहे. तर तुम्हाला इथून व्हिडिओमध्ये नॉर्मल झूम करून दाखवतो, बाकी काही तिथे जायला भेटणार नाही. आणि नंतर मग आपण जाऊ आता दुसरा कुठला तरी लोकेशन फिक्स करू आणि मग जाऊ. ओके, तर आपल्याला जायचं होतं इथे, खूपच मस्त नजारा आहे. वरती गेलो असतो ना तर खूपच मस्त लोकेशन आहे तिथे, पण काय करणार, आमच्या नशिबातच नाही तिथे जाणे. तर आता आम्ही परत इथून चाललो. आता नेक्स्ट कुठं जायचं आता रस्त्यात जाता जाता डिसाईड होईल. गेलो तर जाऊ, नाहीतर मग घरी. आमचा झालाय पचका. तर या दादाने आम्हाला थांबवलं, त्यांनी सांगितलं का कायद्यानुसार गुन्हा आहे, वरती जाण्यासाठी बंद केलेलं आहे शासनाने आणि ते गावातली माणसं ठेवलेली आहेत, कारण की इतकं आहे पावसाळ्याचे दिवस आहेत, पाण्याचा अंदाजा नसतो कधी वाढेल कधी नाही, त्यामुळे भरपूर दुर्घटना घडलेल्या आहेत. त्यामुळं शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. आणि आता आमचा पण निर्णय परत रिटर्न, बघू आता कुठं जायचा, तिथं कुठंतरी बसू मस्त पाण्यामध्ये आणि येऊ घरी. चला निघतोय.
मग काय, इकडं बघा कशी आमची गँग धावतंय पलटण. आता धबधबा तर नाही बघायला भेटला, यांच्या उऱ्या तर बघायला भेटल्या. बघा कसा धावतान बघा कसा वांडराव, काय रे वांडराव, मजा आहे रे तुमची. तुम्हाला नाही कामावर जायचं टेन्शन काय नाही, मस्त उऱ्या मारत फिरताव रे. आम्हाला एक दिवसात ना सुट्टी भेटत, ती पण मजेची नाही गेली, पचका आला आमचा.
अरे
ए वांडराव, ए मजा आहे त्यांची. चला करा एन्जॉय करा, आम्ही तर चाललो घरी. नाही झेनिथ waterfallला जायला भेटला, तिथं तर तिथं बंद.
अरे
परत मागं फिरलो आलगावाच्या इथं अशा आलो तर तिथं एक गुफा होती डोंगरीला, तर चल बरं ती बघायला जाऊ, सुधीर पवारला बोललो. तिथं गाडी फिरवली ना, आमची गाडी झाली पंक्चर. आमचं नशीबच नाही साथ देत, तर काय करायचं आज.
असतील.
हे तू पंक्चर काढशील का? काढचल मग. नशीबी साथ नाही दे रहा है हमारा.
हॅलो
आमचा मागचा टायर पंक्चर झाला.
गोपाल भावा,
आयला आम्ही फिरायला आल्यावर का पंक्चर काढायला आलो का समजा ना, आमचं लय बेकार काम झाला. छोटू आहे बघा, सब पंक्चर काढतोय.
पंक्चरच भेटत नाही, टेन्शन आलंय, पंक्चर भेटत नाही तर.
नहीं।
हा पंक्चर नाही है तो क्या हो,
पंक्चर नाही ना? आयला पंक्चर नाही, मग हवा कशी गेली?
अरे सेट का प्रॉब्लम है, वाल गया था ना, वाल चेंज किया।
वाल चेंज केली का?
वाल दुसरा डाला.
हा, किती झाले?
मारायला पाहिजे बघ.
वाव. सुधीर पवार कुठे चालला?
चलो ते waterfall.
का झेनिथ नाही? झेनिथनी दिला का? हेल्मेटला लॉक करून ठेवले बघा. ही आपली गाडी तर पार्क केलेली मित्रांनो, तर इथून आपण येऊ शकता. इकडे आपल्याला जायचं आता कलोते waterfallला. Plan cancel, dismiss.
कसं वाटतंय मी पोपट झाले का? मी पोपट पोपट झाले मी. चला
गेलो ती गाडी पण नको कशाला
सुधीर पवार इथून गाडी टाका होता, मी नको अगोदर आपण तिथनं आल्यावर तशी परत आपल्या डोक्याला ताप नको.
पंक्चर परत
चला तर मित्रांनो तुम्हाला आता कलोते वॉटरफॉल मागच्या वेळेला पण आलेलो, तीन वर्ष अगोदर आलेलो, तीन का चार वर्ष अगोदर. किती दोन हजार कितीला आलतो आपण? दोन हजार एकोणीसला आलेलो, पूर्ण रिक्षा भरून आणलेली माझी आणि वॉटरफॉलला आलतो. पण आता परत काय करणार, झेनिथ वॉटरफॉल आपल्याला ब्लॉगमध्ये दाखवत होता, पण आपल्या नशिबातच नाही, म्हणून आता आम्ही चाललो कलोते वॉटरफॉलला. आणि इथला जो एरिया आहे ना, फार्म हाऊस वगैरे ते एक नंबर, नुसते फार्म हाऊस बांधलेत आणि भारी भारी फार्म हाऊस आहेत, असे साधे नाही, मस्त आहेत. सुधीर भाऊ तुला काय बोलायचंय?
काय नाही, नंतर बोलू तर.
काहीतरी बोल ना भाई, बोल ना यार, तुझा आवाज पब्लिकला ऐकायचा आहे प्लीज. तुझ्या गोड आवाजाने पब्लिकचं मन जिंक, माझे सबस्क्रायबर वाढतील.
चल
<laughs> लाजायला लागला पहिले सारखा सुधीर पवार राहिला नाही. मस्त वाटतं इकडं. इकडं पाऊस पण आलेला थोडा आता.
मस्त गाडी आणायला सांगत होतो.
तो दादा बोलत होता इथला वाडीतला, बोलतोय गाडी घेऊन ये बिंदास. नको गाडी अटकाचो वरती, काय भरोसा पाण्याचा, एकदाच लाटच्या लाट आली तर गाडी पण जायची, आम्ही पण जायचो. तर मित्रांनो कधी पण कोणत्या धबधब्यावर गेलो तर जास्त ताणाताण करायची नाही, तर नॉर्मल जायचा, थोडी एन्जॉय करायची, जास्त अतिप्रमाणात काही मोठेपणा करायची नाही, मोठेपणा करायची नाही, कारण की आपला जीव धोक्यात जाऊ शकतो. सगळीकडे प्रशासनाने शासनाने नोटीस दिलेले आहेत का धबधबे बंद केलेले आहेत. पण आता कलोते वॉटरफॉल चालू आहे, इथे पण जास्त रिस्क नाही, पण काय सांगता नाहीत कुठे काय होईल, अचानक पावसाचे दिवस आहेत, कुठे पाणी वाढेल काय. आता आम्ही चाललो कलोते वॉटरफॉलला. तर इथं बघा सुधीर पवार काय करतो, आपला कचरा आपल्या जवळ ठेव, काय बोललो? हा आपल्या बॅगेत काय खाशील ते आपल्या बॅगेत, तिथं टाकायचं नाही लोकांसारखा, कारण की आपण निसर्गाचा आनंद घ्यायला आलो. ओके, फक्त आनंद घ्यायचा, इथं कचरा नाही करायचा आपल्याला. मित्रांनो आम्ही जिथे पण जातो आमचा कचरा आमच्या बॅगेत टाकून आम्ही रिटर्न आणतो, कारण बाकीचे मूर्ख लोक येतात अशा ठिकाणी निसर्गाचं सौंदर्य बघ सौंदर्य बघण्यासाठी या, तिथलं सुंदरता काय आहे तिचा अनुभव घ्यायला या, तिचा आनंद घ्यायला या तुम्ही इथे, पण इथे कचरा नका करा, एन्जॉय करा. पण आम्ही येतो इथे, आमचा कचरा आम्ही परत नेतो आणि भरपूर लोक येतात इथं कचरा केलेला आहे ते दाखवत नाही मी, कारण की मूर्खांना किती अक्कल शिकवा ती तशीच राहतील. आणि माझ्या मागचा जो वॉटरफॉल आहे तो कलोते वॉटरफॉल आहे, खूपच सुंदर असा दृश्य दिसतोय.
आणि भरपूर हे मित्रमंडळी आले आहेत, एन्जॉय करतायत. एन्जॉय करा आणि काळजी घ्या. हा एक ग्रुप आहे, फोटो काढतायत, एकदम रिलॅक्समध्ये आरामात बसलेले आहेत. आणि जास्त उड्या वगैरे मारणे गरजेचं नाही आहे, एन्जॉय करायला काही उड्या मारायची आवश्यकता नाही. इथे या पाण्याखाली बसा मस्त. आता मी पण दगडीवर आहे, खाली उतरतोय आणि काहीतरी खाऊन घेतोय, भूक लागले.
काय झाला?
बस झाला ना, बघ ते कचरा कुठे टाकतोय. नाही तर मी लोकांना ज्ञान देतो ना, आपलाच माणूस बाहेर कचरा टाकायचा. हा सुधीर पवार चाललेलो घरी, अचानक यांच्या मनात आला सुधीर पवार यांच्या का आपल्याला जायचंय वरती. चला तर वरचा नजारा काय आहे तो बघून येऊ. काय बोलता सुधीर पवार? वाव. चला आता वरती आल्या वॉट कलोते वॉटरफॉलच्या वरती काय सीन आहे, दिसतोय कसा, काय नजारा आहे ते बघूया. तिकडे सावकाश आहे. वाव, तर बाय बाय कलोते waterfall. तर आम्ही आता चाललोय घरी मित्रांनो. चला bye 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 bye. तर आता निघतो आम्ही घरी. भरपूर मग फॅमिलीज आलेले आहेत. आता आम्ही वरती गेलो तर खाली भरपूर जण आली. मागाशी आम्ही बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये तर कमी होती, पण असती असती जरा पब्लिक आली, लोकलच आहे तिथले. तर फॅमिली ते एन्जॉय करते आणि आम्ही वरती जाऊन आलो. वरतून मस्त एकदम फोटो वगैरे काढायला मस्त वाटला. आणि आता चाललो. सुधीर पवार बोलते खूप टाइम झालाय, चल, नाही तर अजून आम्ही टाइमपास केला असता. काय बोलता? हो काय बोलता राव, काय बोलता?
चला, भूक लागली.
भूक लागली? उपास आहे तुला, उपास झाला कोणी सांगलेला? हा
खायला पाहिजे ना काहीतरी.
आज मी फक्त जास्तीत जास्त सुधीर पवारवर कॅमेरा फोकस केलाय, एकदम सिनेमॅटिक एकदम. हो मी जायचो खाली. चला तर चाललोय.
लास्ट टाइम इथून आलतो ना आपण?
हा
इथून आलतो. इथून पण रोड आहे रे.
इथून पण हे वरती चढायला काय लाग, अरे वरती चढण्यापेक्षा दमण्यापेक्षा खालची चढ.
असा जाऊ, चल ना वरून जाऊ.
मगाशी आलो तसा. काय यार, चढाचा दमाचा उतराचा, घरी चालले होता. मित्रांनो जस्ट आत्ताच आलोय घरी. तर फायनली ब्लॉग एंड करतोय. मस्त चाललेलो आम्ही झेनिथ झेनिथ वॉटरफॉलला खोपोलीला, पण तिथे वॉटरफॉल बंद होता म्हणून आम्ही गेलो कलोते धबधब्यावर. प्लॅन कॅन्सल झाला आणि दुसरीकडे गेलो. पण तिकडून घरी आलो जाताना पण आमची आई साहेब जो काम करायला बसलेली तोच काम अजूनपर्यंत तिचा चालू आहे. माझी लाडकी बहीण, तू नाही का मग लाडकी बहीण?
आम्ही अंगणवाडी.
हो तुम्ही पण लाडकी बहीण पाहिजे होता. तुझ्या कुठं फोर व्हीलर आहे काय आहे का सरकारी प्रॉपर नोकरी आहे तुमची? चला तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडले असेल. कलोते वॉटरफॉल फॉल पण तुम्हाला आवडला असेल आवडला असेल नक्कीच व्हिडिओला आपल्या लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व्हिडिओला जास्तीत जास्त. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि मी आता इथं घेतो विश्रांती. तर बाय बाय, भेटू नंतर असाच कोणत्या तरी नवीन व्लॉगमध्ये. बाय.